नमस्कार. बाहेर मस्त पावसाळी हवा आहे आणि अशातच कविश्रेष्ठ ना धो महानोर यांच्या पावसाळी कविता या पुस्तकातली एक कविता सादर करते. कुठे पावसाळी झड पाऊस गारवा, कुठे पावसाळी झड पाऊस गारवा, पारोशा दुपारी थोडा हवेत ताजवा. बगळ्यांचा थवा माळ ओळून पंखांची, बगळ्यांचा थवा माळ ओळून पंखांची, तळ्यातल्या मेघुटांचे थेंब थेंब वेची. पाण्यातल्या झाडांवर तरंग थेंबांचे, पाण्यातल्या झाडांवर तरंग थेंबांचे, सावल्यांचे पंख ओल्या हळदी उन्हाचे. पारोशा दुपारी तळे एकांताच्या पारी, पारोशा दुपारी तळे एकांताच्या पारी, घुटमळे पायवाट गर्दीत झांबरी. बगळ्यांचा थवा, बगळ्यांचा थवा गेला उडून रानात, बगळ्यांचा थवा गेला उडून रानात, तळ्याकाठी थेंबो थेंबी, तळ्याकाठी थेंबो थेंबी, झाडांच्या पानात, झाडांच्या पानात. ना धो महानोर यांची ही कविता आणि माझं सादरीकरण कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या काव्यमाला या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.